Audio Jungle.
नाही सर.
त्रास आहे ना, राजरोस पद्धतीने त्रास देण्याचं काम चाललंय सगळ्या जणांना. गौरक्षकांचं काम करणं हे कुठल्या नियमाअंतर्गत चुकीचं आहे हे मला नियम सांगा पहिला. गायींची तस्करी थांबवणं हे मुळामध्ये तुमच्या लोकांचं काम आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आपल्या राज्यात कायदा आहे ना?
बरोबर आहे सर.
मग ती तस्करी एक तर तुम्ही थांबवत नाही, राजरोस पद्धतीने ते चालू आहे आणि थांबवणाऱ्या लोकांना जे मारलं जात आहे त्या लोकांना काहीच धाक नाही. विकत घेतलंय पोलीस स्टेशन आपलं. असं कसं चालणार आपल्या राज्यामध्ये? कसं चालणार? एवढा धाक अगर त्या लोकांचा असेल तर हे लोक जिवंत पण राहू शकणार नाही, अशी परिस्थिती राहणार. घरात घुसून मारतील हे लोकांना, हिंदूंना ते लोक. मग कसं चालणार? तुम्ही सांगा ना काळजी. आणि तुमच्याबद्दल तर फार तक्रारी आहेत.
बरोबर आहे सर. सर, मॅक्झिमम रेड्स मी केलेले आहेत सर गोरक्षकांचे.
तुम्ही असं या इथे या. बोलायला मलाही सोपं पडेल, त्यांनाही बोलता येईल. थांब ना जरा, बोलता कशाला मध्ये, थांब ना. हा काय
मॅक्झिमम रेड्स सर मी केलेले आहेत. या पोरांच्या इन्फॉर्मेशनवरनंच मी 17 जनावरं गेल्या वर्षी पहिल्या रेडमध्ये वाचवले, 2 रेड केलेले. त्याच्यानंतर चांडव्याच्या तिथे ती रेड ही यांच्या अगोदर एक आंधळे नावाचे API होते, आंधळेंनी ती सक्सेसफुल करवली. परत अजून 3 रेड तालुक्याच्या हातीमध्ये सक्सेसफुल केले आहेत. सर, इन्फॉर्मेशन मिळाली ना, आत्तापर्यंत एकही रेड आमची
काय इन्फॉर्मेशन मिळण्याची काळजी काय गरज आहे? तुमची यंत्रणा नाही?
नाही नाही नाही
महाराष्ट्र पोलीस किती सक्षम आहे हे आम्हा लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
बरोबर आहे सर.
आणि तुमची यंत्रणापेक्षा ही ह्यांची यंत्रणा चांगली असेल तर मग आपल्याला काय कौतुक करायला पाहिजे का काय करायला पाहिजे? आणि आपल्याला माहिती नाही कोण इकडे गायींची आणि तस्करी करतं आणि कोण कोणते लोक आहेत, आतापर्यंत आपल्याला कळलं नाही.
सर
आणि मग त्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन त्या लोकांना उचलायसाठी का गेलात नाही अजूनपर्यंत मग तुम्ही सगळेजण?
डेफिनेटली माहीत नाही सर.
ते लोकांमध्ये कोण वाचवण्यासाठी येणार आहे का?
का नाही नाही सर.
हा, मग कोण आहेत ते लोक? वरती कोणाचं राज्य आहे? कोण गृहमंत्री बसलेत? या सगळ्या कारभारामुळे ह्यांचा विश्वास आमच्या गृहमंत्री साहेबांवर उठला तर करायचं काय आम्ही? तुम्ही जे काय बोलताय एवढा जर चोख काम असतं ना DSP साहेब, हे लोकांची माहिती वेगळी आहे तुमच्याबद्दल. किती मदत करतात रे आपल्याला हे?
नाही करत.
सांगा ना.
नाही करत.
हा मग?
सणांना पण त्रास देतात.
सर, आमच्या 18 तारखेला शिवजयंतीच्या एक दिवशी अगोदर आपल्याच माणसांना, आमच्या हिंदू पोरांना उचलून घेऊन गेलो होते.
शिवजयंतीच्या आखाड्यावेळेस पण त्रास दिलाय.
का हो?
कोणत्या मॅटरमध्ये रे बाबा?
चिरे चांडवाचा.
चांडव्याच्या मॅटरमध्ये राजा तिथल्या हा, बोल ना बेटा.
पोलिसांनी, 2 मिनिटं ऐकून घ्या सर. तुमच्या हातामध्ये मुसलमान पोरे काठी दिले.
नाही.
दिले होते.
काय हो?
प्रूफ आहे.
एक काम करा ना, हे काढून जावा, तिथे जाऊन बसा ना मग त्यांच्यामध्ये.
आम्हाला जाऊन दिले नाही, आम्ही रोड
आम्हाला जाऊन दिले नाही.
त्यांच्यामध्ये जावा ना, अगर बिर्याणी एवढी आवडते तुम्हाला लोकांना तर.
बोल.
मग ते काठी दिले, तुम्ही आमच्या माणसांना मारले, तुमचे स्टाफ
मारले नाही. तिथे तुम्ही संख्येनं खूप कमी होतात आणि ते पोरगं पुढं पुढं चाललं होतं बाळा.
मग
मी त्याला माझ्या गाडीत बसवलं आणि मीच त्याला माझ्या गाडीत
मग त्यांच्या माणसांना का तुम्ही घेतलं नाही?
जागेवरती सोडून दिलं.
त्यांना का नाही उचललं?
आणि त्यांच्या माणसांच्या वरती सर मी गुन्हा दाखल केला, त्यांचा PCR घेतला, ते जेलमध्ये होते सर. असं कसं?
मग तेच पोरे आता इकडे
त्यावेळेला तुम्ही आमच्या मागे होता
3-4 दिवसात बाहेर आला तो.
हा?
आणि अशोकजी जैन आणि
3-4 दिवसांनी 3-4 दिवसांना त्याची जामीन झाली.
2-3 दिवसात तो बाहेर आला.
आणि तो बाहेर आल्यावर हे लोकांना दम देतो. आता पण हा जो काय पोलीस स्टेशन मध्ये आमचा मुलगा तो ऍडमिट आहे, त्याला तो भडवा कोणतरी आरोपी आहे, तो त्याला बघून राग डोळे हे करतो, राग देतो त्याला म्हणा.
रात्री
त्या माधरचोदला माझ्याकडे तरी मला सोपवा.
नाव सांगा त्याचा.
आरोपीचं नाव नाही माहिती तुम्हाला?
नाही, तो नाही.
साधा फटका नाही मारला या लोकांनी त्याला.
ज्यांना दमदाटी केली तो.
एक फटका नाही मारला का?
अरे आरोपी जो मुख्य आरोपी आहे, ज्याला तुम्ही त्याच टायमाला मेडिकलला घेऊन गेला, त्याला अगर डोळे एवढे वाटारायचे असतील ना, मी काढून हातात देतो ना त्याच्या. साहेब, धाक कुठे गेला पोलिसांचा? हे काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे चालणं बरोबर आहे का तुम्हाला? तुम्ही सांगा. आपल्या डिपार्टमेंटची बदनामी नाही का? आणि हे लोक आपल्याला विकत घेतलंय का आता हे लोकांनी? का हे काही करतील आणि आपल्या हिंदूंनी काय केलं तर हे गुन्हेगार, ते लोक काही केलं तरी चालतं? किती लोकांनी हे लोकांना मारलं? 50-60 लोकांना मारलंय, मनी मारलंय, बरोबर आहे? किती लोकांना आतमध्ये घेतलं तुम्ही आतापर्यंत? किती घेतले?
व्हिडिओ पण आहे.
आतापर्यंत 5 अटक आहे टोटल आपण.
50-60 लोक बोलतात हे लोक होते तेव्हा.
व्हिडिओ पण आहेत पोलिसांकडे.
हो, बरोबर आहे. आतापर्यंत 16 आरोपी आयडेंटिफाय झालेले आहेत. 16 आरोपींच्या वरती कालच गुन्हा दाखल केला. जे 5
पोलिसांना पण मारलं त्या लोकांनी.
एक्झॅक्टली.
काय हो?
फर्स्ट रिस्पॉन्डंट होता.
काय एवढी हिंमत, हातपाय तोडा त्या लोकांचे.
गोरक्षकांना वाचवता वाचवता याच्यावरती पण हे झालं. गेल्या वर्षी राजवाडीमध्ये सुद्धा गोरक्षकांना वाचवता वाचवता माझा एक PSI आणि 4 कर्मचारी, त्यांच्या बाबतीतही हाच इन्सिडेंट.
गेल्या वर्षी सुरुवातीला ऍक्शनच घेत नाही.
पण त्याचं त्यांना जे काही प्रायश्चित्त आहे ते कायद्याच्या चांगल्या
मी तुम्हाला बोलतो, मूळ नाही नाही, मूळ मुद्द्यावर तुम्ही हातच घालत नाही.
कायदा सुव्यवस्थेत राहील नाही.
म्हणजे ते लोकांना कायद्याचा धाकच राहिला नाही.
हा,
पाहिजे तेव्हा हात उचलतात, मग केसमध्ये आतमध्ये जातात, बाहेर येतात, परत ती दादागिरी चालू करतात. मग फायदा काय आपल्या लोकांचा, तुम्ही सांगा ना. आपला धाक तरी असला पाहिजे. कुठल्या हिंदूनी चुकून तुमच्या अंगावर हात टाकला तो झाला रात्री परत घरी जाणार नाही अशी अवस्था होते.
बरोबर आहे.
यांची कुठून हिंमत होते या लोकांची, साल्या लोकांची? कोण हिंमत देते या लोकांना? नाही तर मी साहेब तुम्हाला सांगू ना, तुम्ही खरंच 2 दिवस सुट्टीवर जा, मी सगळं साफ करून देतो तुम्हाला. इथे लुळे पांगळे करून टाकतो मी, बरोबर, त्यांची हिंमत तोडून टाकतो मी. आम्हा लोकांना तुमच्यावर विश्वास आहे, डिपार्टमेंटवर आतापर्यंत विश्वास आहे, म्हणून आम्ही काय बोलत नाही. पण ही अगर जी आता अवस्था आहे, लोकांनी अर्धा तास जे मला ब्रीफिंग केलं ना, आम्ही काय गप्पा बसणारे नाही आहे. येत आहे अधिवेशन, उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो, सगळी माहिती देणार मी. ही काय गप्पा बसणाऱ्यापैकी आहे का मी? आणि माझ्या पाठ फिरल्यावर ह्या लोकांना काही चुकीचं झालं ना, उद्या येऊन धिंगाणा घालीन परत, मी तुम्हाला सांगतोय. कळलं का रे तुला पण?
येस.
मस्ती नको मला इकडे काळेजी, तक्रारी नको इकडून मला या लोकांकडून.
अहो ते सुट्टायत आणि बिंदास रुबाब मध्ये फिरतायत,
फिरून
असतात दोघं.
हसतात आम्हाला.
मी तुम्हाला सांगतो, त्यांचा रुबाब काळेजी तुटला नाही, ही नाटकं बंद झाली नाही, आम्ही गप्प बसणार नाही.
आम्हाला काही इज्जत आहे का नाही? मराठी आहे आम्ही पण.
मग कायदा आणि सुव्यवस्था इथे खराब होणार, त्यांच्या मोहल्ल्यांमध्ये त्यांच्या घरात घुसणार आम्ही. हात पाय तोडून तुम्हाला लोकांना हातात इथे आणून सोडीन मी त्या लोकांना, कारण का त्या लोकांनी आम्हाला प्रवृत्त केलाय. आम्ही अंगावर जात नव्हतो. हे अगर नाटकं चालवत असतील ना, मग आम्ही कशाला गप्प बसायचं?
वर्षातली दुसरी गोष्ट आहे साहेब.
साहेब, तुम्ही आता म्हटलात की मागचं राजवाड्याचं जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये म्हणजे आपले एक PSI आणि 4 कॉन्स्टेबल त्यांच्यावर पण हल्ले झाले.
एक्झॅक्ट.
हां बरोबर. आणि कालच्या प्रकरणामध्ये पण पोलिसांवर हल्ले झाले. मग नक्की कशामुळे झाले, का झाले ते तुम्ही म्हणताना त्यांना प्रायश्चित्त मिळालं, आम्ही ॲग्री करतो साहेब, आम्ही ॲग्री करतो, त्यांना
हां.
ऐकून घ्या.
प्रायश्चित्त मिळालं बरोबर.
राईट.
त्यांना जर प्रायश्चित्त मिळालं असतं, त्यांना जर धाक राहिला असता तर काल त्यांनी पोलीस प्रशासनावर हात उचलले असते का?
मग कुठे भीती?
हा महत्वाचा प्रश्न.
त्यांच्यावरती कालही आपण खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे.
अहो साहेब, कोण तुमच्या कोणा गुन्हा या गुन्ह्यांना विचार, परत येऊन मस्ती चालू करतात ते लोक साहेब,
त्यांना
साहेब, पोलीस पण हिंदू आहेत.
त्यांना सड्या केल्याशिवाय ते होणार नाही.
परत येऊन मस्ती. अरे पोलिसांचा धाक काय असतो आम्ही बघितले आहेत ऑफिसर.